Hi everyone, good morning. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, सकाळची वेळ आहे आणि रोज मी उंबरठ्याचे पूजन करताना काव्या बघत असते, तर बोलत होते की मला आज मला ट्राय करायचं आहे हे नवीन साचे आणल्यापासून मी कधी उंबरठ्याचे पूजन केलेच नाही आणि तिला मध्ये मध्ये अशी रांगोळी वगैरे काढण्याची खूपच आवड आहे. तर म्हटलं बघ तू एकदा ट्राय कर. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे तिने केलेले पूजन. आणि हे आहे आमची सकाळची मस्त अशी देवपूजा. खरं तर तिने हे उंबरठ्याचे पूजन केलेलं रविवारी, ज्या दिवशी तिला सुट्टी होती, पण त्यानंतर मला रविवारी काही शूटच करायला जमलं नाही. आणि हा जो त्याच्या पुढचा ब्लॉग आहे, म्हणजे पुढचा व्हिडिओ आहे तो कालचा आहे, म्हणजे सोमवारचा. तर बघा काय भाजी करू काय भाजी करू असा विचार करत असताना, आणि मेन म्हणजे कडधान्यांची पण जसं जसं आता उन्हाळा येत जाईल ना तसं तसं कडधान्यांची पण कंटाळाच येत जातो. असे मूग मटके वगैरे खाण्याची इच्छा इतकी होत नाही. तर म्हटलं आज माळ्यावरूनच आणलेला होता हा दुधी, तर त्याचीच आमटी करायची ठरवलेली बघा. आणि दुधी शरीरासाठी गरमीमध्ये थंड पण असतं, तर म्हटलं याचीच आज आमटी करते. आणि तसे पण पडूनच आहेत दोन तीन फ्रीजमध्ये, आमच्याच मळ्यातील असल्यामुळे, तर मग मी हेच याचीच आमटी बनवायची ठरवलेली दुपारच्या जेवणामध्ये भातासोबत. तर बघा पहिल्यांदा मी किसून घेतला तो, जे सालं काढून घेतली दुधीचे, जेवढा वापरायचा होता ते तेवढ्याची, आणि मग तो मस्त असा किसून घेतला. जसं की माझ्याप्रमाणे प्रत्येक महिलेचा हा रोजचाच प्रश्न असतो की काय बनवायचं भाजीला. इतर माणसं कशी सर्व येऊन ताटावर बसतात, फक्त जरी आपण विचारलं जेवण बनवायच्या अगोदर की काय जेवण बनवू, तर काय एकच उत्तर असतं आपल्याला, जास्त करून बनव काहीतरी, बनव काय पण असा वगैरे. आमच्या घरात तर हाच असाच प्रश्नाचं उत्तर असतं नेहमी. तर आज मी विचारलंच नाही कुणाला का मी काय बनवू म्हणून, असे डायरेक्ट किचनमध्ये येऊन हीच आमटीच बनवायची ठरवलेली. तर बघा पहिल्यांदा दुधी मी किसून घेतला मस्त असा, जितका लागेल तेवढा. आणि या आमटीमध्ये जितके लागेल तेवढे कांदे, टोमॅटो, काय लसूण, अद्रक वगैरे सर्वच कट करून ठेवलं मी आणि सुरुवात केली ही आमटी बनवायला. मी पण जास्त करून ही आमटी कधी म्हणजे बनवली नाही, मला तर वाटतं ही दुसरी तिसरीच वेळ असेल, मी जास्त करून बनवतच नाही, पण अशीच एकदा ट्राय करून बघितलेली मी ही आमटी एकदा, तर मस्तच लागत होती. तेव्हापासून मग मी बनवायची सुरुवात केली.
कढई.
ठेवली कढईमध्ये तेल गरम केला मस्त. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात कढीपत्ता, कांदा आणि हे जे मिक्सरमध्ये मी वाटण बनवलेलं ते टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबिरी आणि सु सुकं खोबरं होतं ते घेऊन मिक्सरमध्ये असं एकदम बारीक करून घेतलं, जेणेकरून आपले जे आमटी बनवू आपण तिला जरा दाटसरपणा येईल आणि टेस्ट पण खूप छान येते. तसंही आपण जी आमटी वगैरे काय बनवतो त्याच्यात टोमॅटोची प्युरी वगैरे असली की मग खूप छान टेस्ट येते. जर कट केल्या कट करण्यापेक्षा ही प्युरीमध्ये जरा म्हणजे टेस्ट वेगळीच असते. तर पेस्ट पण बनवून घेतली मी आणि त्याच्यात कढईमध्ये कांदा टाकून मस्त असा फ्राय करून घेतला. कांदा चांगला असा ब्राऊन होईपर्यंत मी जे बेसन म्हणजे अजून अजून या आमटीला टेस्ट येण्यासाठी थोडंसं वाटीमध्ये बेसन घेतलेलं आणि त्याच्यात पाणी टाकून त्याच्या गुठल्या वगैरे सा मस्त अशा फोडून घेतल्या. कारण डायरेक्ट बेसन त्याच्यात टाकलं की मग आमटीमधल्या गुठल्या फोडायला खूप त्रास होतो, म्हणजे तसा गरम गरम असल्यामुळे. तर थंड पाण्यामध्ये त्याच्या मी या गुठल्या फोडून घेतल्या. थोडंसंच, एकदम थोडंसंच घ्यायचं, पण त्याच्यामुळे टेस्ट पण खूप छान येते बेसन पिठामुळे पण. तर त्याच्या पण मी या फोडून घेतल्या आणि त्याच्यानंतर जे मी वाटण केलेलं ते पण त्याच्यात टाकून मस्त असं तेलावर परतवून घेतलं बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर मग मी त्याच्यात आपला घरगुती मसाला, हळद आणि गरम मसाला टाकून पुन्हा एकदा ते पण परतवून घेतलं. मसाला पण तेलावर मस्त असा परतवून घेतल्यानंतर त्याच्यात जे आपण किसून घेतलेलं दुधी होतं ते पण त्याच्यात मिक्स करून घेतलं. जस्ट थोडं जरी वेळ झाला ना दुधा किसून झालेलं की त्याच्यात मग तो काला पडतो बघा, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि जेव्हा किसलेलं तेव्हा मस्त असा पिस्ता पिस्ता दुधी कलर दिसत होता, आता थोडासा कालपट पडलेला. तर बघा तो पण त्याच्यात टाकून मस्त असा मिक्स करून घेतला. आणि त्याच्यात जो आपण जे बेसनचं पीठ पिठाचं मिश्रण करून ठेवलेलं ते पण त्याच्यात टाकून मस्त असं फ्राय करून घेतलं. आणि मिक्सरच्याच भांड्यात मी आपण जे वाटण बनवलं त्याच्यातच पाणी घेऊन ते पण त्याच्यात टाकून मस्त असं मिक्स करून घेतलं बघा. दुधी शिजायला इतका काही वेळ नाही लागणार, ते पण आपण बारीक किसलेलं त्याच्यामुळे जेमतेम दहा ते पंधरा मिनटं लागलेली मला ही आमटी बनवण्यासाठी. तर त्यानंतर मी त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकून जरा झाकण देऊन ठेवलेलं उकळी येईपर्यंत. बघा उकळी आल्यावर मस्त अशी तर्री दिसते या आमटीवर आणि टेस्ट पण तितकीच आलेली, जी म्हणजे साधं आणि सिंपल, जसं की आपलं घरात असलेलं सामान वापरून ही आमटी बनवलेली पण खूपच छान आणि टेस्टी लागत होती. आणि ही आमटी बनवलेली मी एकदा बघितलेली यूट्यूबवर, तर त्याच्यात दुधीचे कोफ्ते म्हणून मी नाही ते बनवले कधी, पण एकदा ट्राय करून बघन. म्हणजे त्याच्यासाठी भाजी दुसरी बनवायची पण गरज नाही, कोफ्ते असतात ते त्याच्यात सोडल्यावर जसं कढी पकोडा असतो बघा, तसंच हे दुधीचे कोफ्ते असतात, ते पण खूप छान लागतात. एकदा ट्राय करून बघेन आणि मग ती पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करीन. तर बघा उकळी आल्यावर किती दाटसरपणा आलेला या आमटीला आणि खरंच सांगते खूप छान लागत होती. तुम्ही पण एकदा अशा प्रकारे दुधीची आमटी बनवून बघा. आणि उन्हाळ्यात दुधी पण तसा थंडच असतो शरीरासाठी, त्यामुळे. आणि <laughs> आमटी थंड होती, पण ह्या शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवलेली मी चटणीची, शेवग्याच्या शेंगा पण गरम असतात पण असो आणि सीझन आहे त्याच्यामुळे, आणि जरी गरम असलं तरी पण आम्हाला मला तरी पर्सनली खूपच आवडते ही भाजी. प्रत्येक भाजीत आता हल्ली आमच्या शेवग्याची शेंग असतेच, कारण आमच्याच मळ्यावर असतात आणि आवडते पण त्याच्यामुळे. तर बघा दुपारच्या जेवणात होते आमच्या मस्त अशी भात, दुधीची आमटी आणि शेवग्याच्या शेंग्यांची भाजी आणि पापड. आणि हे तांदळाचे पापड होते जे सुरुवातीला मी दोन तीन तळलेले ते, कारण आईंच्या पायाला जरा माझ्या जखम झाली ना, म्हणजे सासूबाईंच्या, तर त्यांना उडीद दालीचे पापड नाही जमत म्हणून जखम जास्त होईल त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी तांदळाचे पा पापड तळलेले बघा. असं होतं आमचं दुपारचं जेवण. दुपारचं जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर थोडा वेळ मुलांना घेऊन आराम केला. म्हणजे जियांशला घेऊन, जियांश शाळेतून लवकर येतो तर त्याला घेऊन थोडासा आराम केला, कारण मग मी नाही आराम केला ना त्याला घेऊन तर मग तो पण दिवसभर तसाच खेळत राहतो आणि आता उन्हाचं प्रमाण पण खूप आहे. तर बघा उठल्यानंतर थोडा वेळ हातपाय वगैरे धुवून झाडू वगैरे मारलं मी संध्याकाळचं आणि त्यानंतर बाहेरून जे सुकत घातलेले कपडे आणून त्यांच्या घड्या घालून घेतल्या. बाजूला तुम्हाला दिसतच असेल गाडी आहे बघा बेडवर. झोपताना पण जियांशला गाडी लागतं, उठल्यावर पण. आता उठून डायरेक्ट बाहेर गेला तो, पण गाडी तिथेच विसरून गेले बघा. गाड्यांची इतकी आवड आहे त्याला. तर बघा कपड्यांची पण मी इथे मस्त अशा घड्या घालून घेतला, जिथे जिथे ज्यांचे ज्यांचे कपडे त्यांचे त्यांचे जाग्यावर नेऊन ठेवले, म्हणजे सकाळी मग आंघोळीच्या वेळेला गडबड नाही होत. तर बघा कपड्यांची व्यवस्था, हेच काम माझं जास्त करून कपडे धुणे आणि ते त्यांच्या त्यांच्या मार्गी लावणे, परत हेच मला जरा काम नावडतं आहे माझं, पण ते पण काम महत्त्वाचं आहे. तर बघा इथे त्यानंतर कपड्यांच्या घड्या वगैरे घालून झाल्यानंतर मी आलेले किचनमध्ये, जी आपली दुपारची जेवणाची भांडी असतात ती घासून ठेवलेली जाळीमधली, ती जाळीमधली भांडी मी मांडणीत लावत होते. तर बघा ते पण काम आहे. सर्वच कामं महत्त्वाची आहेत आपली, म्हणजे बारीक सारीक कामं आपली दिसून येत नाहीत महिलांची, पण ही पण कामं सर्वच महत्त्वाची आहेत. तर बघा इथे सर्व भांडी पण लावून घेतली मी आणि नंतर मग मला लागायचं होतं संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीला. तर बघा इथे माझी भांडी पण लावून झाली. तसं पण माझी ही संध्याकाळची जी वेळ असते म्हणजे चहा वगैरे घेऊन ही कामं करून जाते मी, झाडू वगैरे मारून.
ही वेळ माझी असते चालायला जाण्याची. पण आता बरेच दिवस झाले माझा तो काम जरा स्किपच होतो आहे, कारण कधी कधी मला मलाच वेळ मिळत नाही, तर कधी कधी मग ज्या माझ्यासोबत असतात त्यांना वेळ मिळत नाही. आणि एक दोन सोब एक दोन लेडीज जर सोबत असले की मग चालत जायला इतकं काही वाटत नाही, एकटीला जाणं काय होत नाही इतक्या लांब. तर मग त्याच्यामुळे माझं आता बरेच दिवस तो ते एक काम स्किप होतं आहे. तर त्याच वेळेला मग माझी मग सक जी कामं असतात तीच आवरून घेते मी. भांडे वगैरे लावून होईपर्यंत माझा दुसरीकडे चहा पण तयार होत होता संध्याकाळचा. काव्या पण आलेली या वेळेला शाळेतून, काव्यासाठी, माझ्यासाठी आणि जियांशसाठी. आई बाबा या वेळेला मळ्यावर गेलेली बघा. संध्या दुपारचं जेवण वगैरे आवरले की थोडा वेळ आराम करतात आणि चार साडेचारच्या वेळेला मग आई बाबा पण परत मळ्यावर जातात. तर बघा इथे माझं भाकरींची तयारीसुद्धा म्हणजे रात्रीच्या जेवणाची तयारी चालू होती. भाकरींसाठी पाणी ठेवलेलं मी आणि मग पीठ पण उकडवून घेतलं बघा, जेवढं लागतं तेवढं आपल्या भाकरींसाठी. संध्याकाळी जास्त करून आमच्या भाकरीच असतात. किंचितच जर दुपारचा भात उरलेला असेल तर मग भात, नाहीतर मग भाकरीच असतात रात्रीची आणि भाजी. तर बघा पीठ पण उकडवून घेतलं मी इथे. आणि दुसरीकडं तुम्हाला दिसतच असेल चहा पण झालेला होतं माझं रेडी. जोपर्यंत पीठ उकडून थंड म्हणजे परत परातीत ओतून ठेवते मी थंड होईपर्यंत, मग तोपर्यंत मग आपला चहा मुलांसोबत थोडासा पाच दहा मिनटं मुलांसोबत घालवते मी चहा घेता घेता. तोपर्यंत मग आपलं पीठ पण इकडे थंड झालेलं असतं. बघा चहा घेऊन आलेली मी इकडं मुलांसोबत चहा घेण्यासाठी. आणि चहामध्ये मी घेतलेल्या सकाळीच केलेल्या चपात्या, कारण उरलेल्या होत्या आणि मग मला चपाती म्हणून मी चपातीच घेतलेली. आणि काव्या खाऊन पण गेलेली शाळेत जाताना आणि टिफिनमध्ये पण नेलेली, तर म्हटलं तिला नको, मग तिने टोस्ट खाल्लेले. आणि मग जियांशने आणि मी, जियांशला पण टोस्ट देत होते मी, पण तो बोलला का नाही मम्मा मला चपाती पाहिजे. तर मग त्याला आणि मी दोघांनी आम्ही चपातीच खाल्ली चहामध्ये. तर बघा अशा प्रकारे संध्याकाळचा वेळ जरा मुलांसोबत घालवलं की जरा बरं वाटतं आणि मग खातात पण तशी. मग स्वतःच्या हाताने मुलं जरा म्हणजे जियांश जर नाही भरवलं तर मग तो इतका काय खाण्याकडे त्याचं लक्ष नसतं. तर बघा मुलांना भरवून झाल्यानंतर थोडेफार चहाचे जे डाग पडलेले असतात ते पण साफ करून घेतले, पुसून घेतले, कारण आता ही वेळ जरा जवळजवळ दिवाबत्तीची होत आलेली. दिवाबत्तीच्या अगोदर माझं पूर्ण घर मला स्वच्छच लागतं, त्याच्यामुळे थोडं प्रसन्न वाटतं. तर बघा चहाचा वगैरे आवरून झाल्यानंतर मग मी आलेली इकडे किचनमध्ये जे पीठ उकडवून ठेवलेलं ते थोडं असं म्हणजे जे मळण्यासारखं हाताला भाजणार नाही इतकं झालेलं, तर ते पण मी पीठ मळून घेतलं. आणि भाकरी मी गॅसवर नाही करत, चुलीवरच जाते करायला, कारण मग इतक्या भाकरी गॅसवर मला जास्त करून उभ्याने भाकरी जमत पण नाही आणि चुलीवर कसा मस्त बसून एका ठिकाणी आणि होतात पण पटकन. चुलीच्या आगीवर सवयच आहे मला चुलीवर भाकरी बनवायची. जर एक दोन भाकरी काय असतील तरच मग मी गॅसवर बनवत असते. तर बघा, इथे पीठ पण माझं मळून झालं आणि जे खाली पडलेलं पीठ असतं ते पण लगेच मग चुलीजवळ भाकरी करायला जात जाण्या अगोदरच मी ओटा पण सर्व क्लीन करून ठेवते. जे ओट्यावर पडलेलं पीठ किंवा गॅसवर पडलेलं पीठ उकडताना सर्वच साफ करून जाते, कारण मग तसंच ठेवून गेली की मग भाकरी करून येईपर्यंत पूर्ण ओटा जवळजवळ मुंग्यांनी भरलेला असतं आणि मग भाकरी करून आल्यावर म्हणजे असा व्यवस्थित ओटा वगैरे क्लीन दिसला की मग बरं वाटतं. तर मग मी ते पण साफ करून घेतलं आणि जी चहा नाश्त्याची काव्याचा टिफिन वगैरे होता ते पण भांडी घासून घेतली. नंतर मग एकदाच होतात ती जेवणाची जास्तच, म्हणून थोडी थोडीशी भांडी अशी घासून घेतली की मग एकदाच ओटा पूर्ण भरलेला दिसत नाही. तर बघा, इथे भांडी पण मी मस्त अशी घासून घेतली आणि त्यानंतर मला आज बनवायची होती भेंडीची भाजी. मग ती पण धुवून ठेवली मी, म्हणजे आल्यावर सुकून भाकरी करून येईपर्यंत मग भेंडी पण मस्त अशी सुकून राहतील. तर बघा, इथे आलेली मी भाकरी करून आणि भाकरी पण माझ्या झालेल्या आणि आई पण मळ्यावरून आलेल्या, आई बाबा. तर भाकरी करून येईपर्यंत इकडे आईंनी मळ्यावरून येऊन भा भाजी पण बघा भेंडीची कापून ठेवलेली, धुवून ठेवलेली, त्यांनी बघितली असेल तिथे समोरच. तर मग त्यांनी ती पण कट करून घेतली. तर असं म्हणजे असं आमचं आईंचं काम म्हणजे असं कापून वगैरे भाजी देतात त्या कधी पण. तर त्यानंतर मग मी लागलेली डायरेक्ट रात्रीच्या जेवणाच्या तयारीला. तर बघा, भेंडीची भाजी मी नेहमीच बनवत असताना पहिल्यांदा भाजून घेते ती तेलामध्ये, म्हणजे चिकट भाजी होत नाही काव्याच्या पप्पांना भेंडीची भाजी. म्हणजे याच्या अगोदर ते भेंडीची भाजी कधी खातच नव्हते, कारण ते चिकट होते त्याच्यामुळे. तर अशी तेलामध्ये फ्राय केली की मग ती चिकट भाजी नाही होत, मस्त अशी सुटसुटीत होते. तर असं होतं दुपारचं रात्रीचं जेवणात मी बनवलेली भेंडीची भाजी आणि बाजूच्या पातेलीत दुपारचं म्हणजे रात्री दुपारचं भात होतं उरलेलं, तर त्या भातावर घेण्यासाठी भेंडीची भाजी नाही होती जमणार म्हणून मी त्याच्यावर आमटी बनवलेली. तर बघा, दोन्ही दोन्ही कामं माझी चालूच होती. ती पण भाजी एकीकडे होती चालू आणि दुसरी ही भेंडीची भाजी पण मी भाजून घेत होते भेंडी. तर बघा, इथे माझं रात्रीचं जेवण पण रेडी आहे. आपली मस्त अशी सुटसुटीत भेंडीची भाजी भाकरींसोबत आणि भातासोबत, दुपारच्या भातासोबत. ही वालाचे दाण वालाचे शेंगा असतात ना, त्यांच्यातीच दाणे काढून मी ही आमटी बनवलेली आणि मुलांना बटाटा लागतो म्हणून मी त्याच्यात बटाटा आणि शेवग्याची शेंग टाकलेली. अशी होती आज, असा होता आमचा आज रात्रीचा मेनू. भाकरी, भेंडीची भाजी आणि ही दाण्यांची भाजी आणि दुपारचं भात. तर सर्वांचं जेवण वगैरे झाल्यानंतर बघा भांडी वगैरे घासून घेतली, ओटा पूर्ण क्लीन करून घेतला. तर असा होता माझा आजचा दिवस. आणि कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ, पूर्ण दुपारचं जेवण आणि रात्री संध्याकाळचं रुटीन. तुम्हाला जर माझे व्लॉग्स बघायला आवडत असते आणि जे कोणी तुम्ही व्लॉग्स रोजचे बघता, पण मलाच म्हणजे काही समजतं माझं मलाच की जे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब केलं नाही. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील आणि ज्यांनी कोणी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या मराठी चॅनलला. तर असो, पुन्हा एकदा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तर चला, तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त रहा. Bye bye.